नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज आता आपल्याला दुरुस्त करता येणार आहे. त्या ठिकाणी काही चुकी झालेली असेल, फॉर्म भरताना नावामध्ये काही चूक झाली असेल, त्या कागदपत्रे अपलोड करताना चुकीचा अपलोड झाला असेल तर आता आपण तो दुरुस्त करता येणार आहे. फक्त तो अर्ज आता आपल्याला एका वेळेसच दुरुस्त करता येणार आहे. त्यासाठी आपण प्ले स्टोअरवरती जाऊन आपलं ॲप अपडेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच केलेल्या अर्जांवरती आपण जाऊन त्या ठिकाणी एडिट करावायचं आहे. किंवा आपण फॉर्म भरत असताना पूर्वी आपण जन्माचं ठिकाण त्या ठिकाणी टाकलेलं होतं, तर आता आधार कार्डवरती जे काही ठिकाण असणार आहे, आपलं गाव असेल, आधार कार्डवरचा जो काही ॲड्रेस असेल तो त्या ठिकाणी आपल्याला टाकवायचा आहे. किंवा फॉर्म भरत असताना शेवटला इमेज, जेव्हा आपण लाभार्थ्याचा जो फोटो काढत होतो तो फोटो त्या ठिकाणी शो करत नव्हतं, त्या ठिकाणी this image म्हणजे डिव्हाइसला सपोर्ट करत नव्हती अशी त्या ठिकाणी दाखवत होतं, तर तो प्रॉब्लेमसुद्धा आता सॉल्व्ह झालेला आहे. आपण फक्त आपलं ॲप त्या ठिकाणी अपडेट करून घ्यायचं आहे. तर आता नारी शक्ती दूत ॲपवरती आपण अर्ज कसा एडिट करायचा ते आता या ठिकाणी पाहूयात. आपल्या प्ले स्टोअरमध्ये आपण नारी शक्ती दूत ॲप त्या ठिकाणी अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेटला विचारलेलं आहे, त्या ठिकाणी अपडेट करायचं आहे. अपडेट झाल्यानंतरच आपण आपला फॉर्म त्या ठिकाणी भरायचा आहे. किंवा जर आपल्याला एडिट करायचा असेल तर आपण नारी शक्ती दूत हे अपडेट करूनच एडिट करायचं आहे. अशा पद्धतीने अपडेट झाल्यानंतर ओपन करायचं आहे. अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. त्यामध्ये केलेले अर्ज यावरती क्लिक करायचे. म्हणजे पहिल्यांदा आपण लाडकी बहीण योजना यावरती क्लिक करत होतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. यामध्ये आपण आपला या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी भरलेली आहे. या ठिकाणी ही जी कागदपत्र आहेत आपण अपलोड केलेली आहेत. आता आपल्याला एडिट कसा करावायचा ते आपण केलेल्या अर्जांवरती पाहणार आहोत. फक्त ज्यावेळेस आपण या ठिकाणी फॉर्म भरत आहोत तर या ठिकाणी आधार कार्डवरची जी काही संपूर्ण माहिती असणार आहे तीच या ठिकाणी टाकवायची आहे. आता केलेले अर्ज यावरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपण जेवढे काही अर्ज भरलेले असणार आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी दिसतील. त्यामधील आपल्याला कोणता अर्ज दुरुस्त करावायचा आहे, कोणत्या फॉर्ममध्ये काही चुकी झाली असेल त्यावरती क्लिक करून आपण तो अर्ज एडिट करू शकतो. त्यावरती क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला आपला पूर्ण तपशील दिसत आहे. त्या ठिकाणी वरच्या कोपऱ्यामध्ये एडिटचा लाल अक्षरामध्ये ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक केल्यानंतर आपण आपली जी काही चुकी दुरुस्त करावायची आहे, कागदपत्रे असतील, गावाचं नाव, आपल्या नावामध्ये काही चुकी असेल तर त्यावरती क्लिक करून आपण ती दुरुस्त करू शकतो. ती दुरुस्त केल्यानंतर आपल्याला परत दुरुस्त करता येणार नाही फॉर्म, एकदाच हा फॉर्म दुरुस्त करता येणार आहे. त्यामुळेच फक्त माहिती व्यवस्थित काळजीपूर्वक तपासून त्या ठिकाणी भरा. भरल्यानंतर सबमिट करा. OTP verification आपला फॉर्म सबमिट होईल.
अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.